भाद्रपद शुद्ध चतुर्थीला सुरू होणारा गणेशोत्सव म्हणजे पार्थिव गणपती व्रत. या व्रताची मूळ देवता म्हणजे हा गणोबा. पूर्णब्रह्म ओमकार आपल्या उदरी पुत्ररूपाने यावा यासाठी माता पार्वतीने श्रावण शुद्ध चतुर्थी ते भाद्रपद शुद्ध चतुर्थी अशी मातीची गणरायाची मूर्ती घडवून व्रत केले आणि त्याचे फलस्वरूप म्हणून भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गिरिजात्मज अवतार झाला. याची स्मृती म्हणून दरवर्षी आपण हे पार्थिव गणपती व्रत करतो. पार्थिव म्हणजे पृथ्वीपासून बनलेला होय. गणोबा हा नेहमी काळ्या मातीचा घडवतात. गणोबा गणेशाच्या जन्माच्या कथेचे रहस्य देखील उलगडतो. आपणा सर्वांना माहिती आहे, पार्वतीने स्वतःच्या शरीरावरच्या मळापासून, त्या थरापासून पार्वतीने स्वतःचा गण तयार केला. हा मळ म्हणजे अंगावरच्या त्वचेचा घाणीचा थर नव्हे, तर स्नानापूर्वी लावलेल्या केशर चंदनाच्या उटीचा थर. गणोबासाठी वापरली जाणारी माती ही नदीच्या गाळाची असते. गणपती बाप्पांसोबत हा गणोबा पूजतात. श्रावण भाद्रपद म्हणजे नद्यांनी वाहून आणलेला गाळ संचित झाल्याचे दिवस. हा गाळ शेतीसाठी किती उपयुक्त असतो हे सुजनास सांगणे न लगे. या गाळाच्या मातीतच गणेशाची जन्मकथा उलगडते. पृथ्वी म्हणजे साक्षात जगन्माता पार्वती. या पार्वतीच्या अंगावरचा मळ पावसाच्या धारांनी धुवून निघतो आणि मैदानी प्रदेशात स्थिरावतो. हा गाळ जणू संपन्नता घेऊन येतो. म्हणूनच की काय कुंभार बांधव याच गाळापासून या पार्थिव गणपतीची निर्मिती करतात. व्रतविधीप्रमाणे यजमानाने स्वतःच्या हाताने असा मातीचा गणपती घडवणे अभिप्रेत आहे. पण मूर्तिशास्त्रानुसार गणरायाची मूर्ती घडवणे हे सगळ्यात अवघड काम आहे. कारण त्याची सोंड, हात, पाय, लंबोदर यांचा समन्वय साधणे नवख्या माणसाला शक्य होत नाही. बरेचदा सोंड गळून पडते. गणपतीचा मारुती होतो म्हणूनच करायला गेलो गणपती झाला मारुती अशी म्हण प्रचलित झाली असावी. म्हणून या कामात कुंभार बांधवांचे सहाय्य घेण्याची पद्धत निर्माण झाली आणि हा पार्थिव गणपती कुंभारवाड्यातून येऊन आपल्या घरामध्ये विसावू लागला. माणसाला मुळातच सौंदर्याचे आकर्षण. या आकर्षणापोटी आणि कुंभार बांधवांच्या अंगभूत कलेमुळे पार्थिव गणपतीच्या रूपामध्ये फरक पडते गेला. काळ्या हाताच्या ओंजळीत मावणाऱ्या गणोबापेक्षा चित्रकारांनी चितारलेला, मंदिरात मूर्तिकारांनी घडवलेला गणपती भक्ताच्या मनाला भुरळ पडू लागला. मग चतुर्भुज सिंहासनाधिष्ठित अशा गणरायाच्या मूर्तींची निर्मिती सुरू झाली. मग आपण दोन गणपती पूजतो का? आपण घरी देवाला लागतं म्हणून एखादी गोष्ट शास्त्रोक्त पद्धतीने करतो आणि उत्साह म्हणून जल्लोषात तीच गोष्ट पुन्हा करतो. असेच या गणोबा आणि गणपतीचे आहे. परंपरागत चालत आलेला गौराईच्या मळाचा गणपती म्हणून गणोबा पूजला जातो. तर त्याचसोबत हौस म्हणून 11, 21, 51 फुटी गणेश मूर्ती साकारल्या जातात. देव जरी वेगळ्या आकारात असला तरी भाव तोच असतो.